आजच्या विशेष भागामध्ये आज आपल्यासोबत बिंदास राजकारण या विषयावरती चर्चा करण्यासाठी औरंगाबाद जिल्ह्यातील लोकप्रिय उमेदवार असलेले, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा या आरक्षणासाठी पहिला राजीनामा दिला, असे harshvardhan_jadhav जे नेहमी चर्चेत राहिलेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी तरुणांची फळी त्यांनी त्यांच्या पाठीमागे बोलवली आहेत आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वातून अनेक तरुण औरंगाबादमध्ये नव्हेच तर महाराष्ट्रातील अनेक तरुण प्रभावित झालेत. नंदुरबार या ठिकाणी देखील त्यांचं महत्त्वाचं कार्य राहिले आहेत आणि आत्ता खऱ्या अर्थाने तरुणांची फळी औरंगाबाद जिल्ह्याला लोकसभेचं नेतृत्व आणि जिल्ह्यातील प्रलंबित कामे करण्यासाठी त्यांनी या प्रकारची एक ज्योत पेटवली आहेत. या ज्योतीचा प्रत्येक गावामध्ये आता प्रकाश पडणार अशी आशा, तरुणांच्या आशा, शेतकऱ्याच्या आशा आता या ट्रॅक्टर चालवणाऱ्या तरुणाकडून व्यक्त होत आहेत. दादा, खूप खूप स्वागत तुमचं बिंदास राजकारणमध्ये. MH बिंदासच्या विशेष लाईव्हमध्ये आपण अनेकदा बऱ्याचदा तुमच्या ज्या ज्या जेव्हा जेव्हा आम्ही बातम्या केल्यात, अनेकदा वृत्तांकन केले, तर तरुणांच्या प्रतिक्रिया आम्हाला जास्त करून पाहायला मिळाल्यात. एक मराठा आरक्षणासाठी राजीनामा देणारे तुम्ही राज्यातील पहिले आमदार आहात, तर त्यावेळी बऱ्याचदा खुर्चीला चिटकून बसणारे नेते आम्हाला पाहायला भेटतात, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही एकमेव पहिले असे नेतृत्व आहात की ज्यांनी मराठा आरक्षणासाठी एवढंच नव्हे तर धनगर आरक्षणासाठी सुद्धा देखील अनेक प्रयत्न केलेत. हे नेमकं खुर्चीचा त्याग तुम्हाला का करावा वाटला समाजासाठी? कारण बहुतांश राजकारणी खुर्चीला चिटकून बसलेले बघतात, ते खुर्ची सम्राट पाहायला मिळतात. काय सांगाल दादा?
बाळासाहेब ठाकरेंचं तुम्ही उदाहरण घ्या, ते कधीच खुर्चीवर बसले नाहीत, पण ते जेव्हा वारले त्यावेळेला पूर्ण मुंबई बंद झाली. राज्याचा कोणी मुख्यमंत्री जरी वारला असेल तरी त्याच्यासाठी मुंबई बंद झाली नाही, पण बाळासाहेब ठाकरेंसाठी बंद झाली. ह्याचा अर्थ असा आहे की पदाला महत्त्व नाही आहे, माणसाला महत्त्व आहे. पदं ही माणसाच्या पाठीमागे पळत येतात ज्यावेळेला माणसामध्ये कर्तृत्व असतं. जर माणसामध्ये कर्तृत्व नसेल तर पदं मिळून पण माणसं फेल जातात. त्यामुळे पदापेक्षा माणसाची स्वतःचं कर्तृत्व जे आहे त्याला मी आणि माझं कुटुंब जास्त महत्त्व देतो. त्यामुळे आम्ही कधीही आमदारकी, खासदारकी किंवा ही जी काही पदं आम्ही भोगली ही आम्ही कधीही त्या ठिकाणी तिचं आम्ही चिकटून त्याला बसलो नाही. आम्हाला नेहमी हे माहीत आहे की ही सगळी पदं जी आहे ही भूषणाची नसून ही कर्तृत्ववान पुरुषाचं त्या ठिकाणी काम करण्यासाठी मिळालेलं एक साधन आहे. त्यामुळे त्याच्यासाठी ती वापरली पाहिजे. आणि जर तशा पद्धतीचं काम तिथे करता येत नसेल तर अशा स्थितीमध्ये त्याचा त्याग करणं उचित आहे. आणि म्हणून मराठा, धनगर आणि मुस्लिम आरक्षणाच्या संदर्भात ज्या वेळेला राज्य शासनाकडून वेळ देऊनही निर्णय झाला नव्हता त्यावेळेला मी माझा विधानसभेचा राजीनामा दिला.
सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे दादा की तुम्ही ज्या वेळेला मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिलात तर आता विरोधक जे आहेत, तुमच्या विरोधात जे उभे राहिले आहेत लोकसभेच्या उमेदवारीमध्ये, त्यांच्याकडून अशा प्रतिक्रिया येत आहेत की राजीनामा ही एक स्टंटबाजी होती हर्षवर्धन यांची आणि ती स्टंटबाजीला अनुसरून हर्षवर्धन आज या औरंगाबादच्या विविध गावामध्ये जाऊन राजकारण करताय. त्यांना एक खासदार होण्यासाठी हा एक पूर्ववत त्यांचा नियोजित स्टंट होता. याबद्दल काय सांगाल? तसं काही होतं का दादा?
आता राजकीय विरोधकांना जर मी असं म्हटलो आत्ता की चला मी बंद करतो आणि तुम्हाला पाठिंबा देतो, तर हे राजकीय विरोधक जे तुम्हाला असं सांगतायत ना, हे अर्ध्या तासात तुम्हाला असं सांगणं सुरू करतील की हर्षवर्धनसारखा चांगला माणूस नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे सगळं पॉलिटिकल आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमदारकीचा नुसताच राजीनामा दिला नाही तर आमदारकीचा राजीनामा माझा मंजूर झाला आहे. मी आता माजी आमदार आहे, मी आमदार नाही आहे. उद्या लोकसभेत निवडून येईन येणार नाही अजून चित्र स्पष्ट नाही आहे. अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी राजीनामा देण्याची भूमिका जी आहे, पद रिक्त करण्याची जी भूमिका आहे, ती फक्त आणि फक्त माझं जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की मला कुठेतरी माणसाचं कर्तृत्व जास्त महत्त्वाचं आहे, पद जास्त महत्त्वाचं नाही आहे. त्या भावनेतून त्या ठिकाणी त्या पदाचा त्याग केलेला आहे की तिथे जर का माझ्याकडनं काही होत नसेल तर मी ते ठेवून करू काय, अशा पद्धतीची ती भूमिका आहे.
औरंगाबाद जिल्ह्यातील राजकारणामध्ये 20 वर्षापासून शिवसेनेचे खासदार या ठिकाणी चंद्रकांत खैरे या खासदार पदाचा कारभार पाहत आहेत. एक निश्चितच तुमच्या नेतृत्वातून एक नवीन चेहरा जनतेसमोर आला आहे. जनतेने चांगल्या पद्धतीचा सोशल मीडियावरती तुम्हाला पाठिंबा देखील दर्शवला आहे. शांतिगिरी महाराज यांनी देखील यांच्या भक्तिवार परिवारासह पाठिंबा दर्शवला आहे. दादा, सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी की या 20 वर्षामध्ये तुमच्या पाहणीतले जे तुम्ही आज विविध ठिकाणी जात आहे, तुमच्या सभा होत आहेत, सभेला गर्दी देखील पाहायला मिळते आणि कुठेतरी विरोधकांच्या सभेला कमी गर्दी पाहायला मिळते, त्याचं एक वातावरण तयार झालं आहे. एकच फॅक्टर आणि ट्रॅक्टर असं या पद्धतीचं सोशल मीडियावर प्रचार होतोय तुमचा. तर 20 वर्षातील प्रलंबित प्रश्न कुठले जे या खासदारांकडून उकले तुमच्या नजरेतून, जे जनतेला अपेक्षित आहेत?
तरुण मुलांना उद्योगधंदा पाहिजे कारण त्यांना पोटं भरायची आहेत. शेतकऱ्यांना शेतमालाला हमीभाव म्हणण्यापेक्षा उत्तम भाव मिळाला पाहिजे कारण शेतकरी परेशान आहेत. महिलांना कुठेतरी सुरक्षा पाहिजे कारण महिलांचं दररोज खच्चीकरण होताना दिसतंय. उद्योगधंद्यांना कुठेतरी इन्व्हेस्टमेंट फ्रेंडली वातावरण पाहिजे आणि ते मिळत नसल्यामुळे उद्योगधंदे बंद होत चाललेत. आज जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांना उत्तर निश्चितच आत्ताचे खासदार देऊ शकलेले नाही आहेत. आणि ह्या प्रश्नांची यादी इतकी मोठी आहे की या इंटरव्ह्यूमध्ये संपणार नाही.
बरोबर. दादा, एक आणखी एक प्रश्न असा आहे की जेव्हा तुम्ही खासदार साहेबांनी दत्तक घेतलेल्या गावामध्ये गेलात, त्या गावची परिस्थिती मागे वर्तमानपत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी झळकली, तर पालखेड गावामध्ये देखील हे गाव आदर्श ग्राम संसद योजनेअंतर्गत खासदारांनी दत्तक घेतलंय. या गावामध्ये तुम्ही पारेश्वरांचं दर्शन देखील घेतलं, तर या गावाबद्दलची तुमची प्रतिक्रिया काय आहे आदर्श ग्राम संसद योजनेअंतर्गत दत्तक घेतलेल्या पालखेडबद्दल?
पालखेड गावाला एक अलौकिक असं वरदान प्राप्त आहे, कारण इथे महादेव आणि पार्वतींनी जनार्दन स्वामी महाराजांना दर्शन दिलं होतं, अशा पद्धतीची इथला इतिहास आहे. त्यामुळे पालखेडला एक अभूतपूर्व आणि ज्याला असं म्हणतात अलौकिक, जो शब्द मी वापरला तो योग्यच वापरला की अलौकिक पार्श्वभूमी आहे. त्यामुळे अशा अलौकिक पार्श्वभूमी असलेल्या पालखेडला कितीतरी योजना, कितीतरी अशा गोष्टी ज्या गोष्टींमधून त्या ठिकाणी न केवळ सर्वसामान्य माणसाचं पण त्याचबरोबर अध्यात्माचा, धर्माचा विकास होणं त्या ठिकाणी गरजेचं होतं. पण तशा पद्धतीचं कुठलं काम या ठिकाणी मला दिसत नाही. किंबहुना पालखेडमध्ये जे संसद ची योजना तुम्ही म्हणताय तिच्यामध्ये भ्रष्टाचार होऊन त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे की इथे लोकसभेचा निधीचा गैरवापर त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून मला असं वाटतं की इतक्या अलौकिक अशा या गावाला इतका भ्रमिष्ट असा खासदार मिळणं हे त्यांच्या दृष्टिकोनातून असलेली खूपच मोठी दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे.
औरंगाबादचे संभाजीनगर होणार हा प्रश्न आणि हिंदुत्ववाद दोन ज्वलंत प्रश्न आहेत. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शहरामध्ये विविध जाती धर्माचे लोक पाहायला मिळतात. ग्रामीण भागामध्ये धनगर असतील, ओबीसी असतील, मराठा असतील, अनेक हिंदू लोक आहेत. या जातीवादावरती राजकारणाचं पेव जे शिवसेनेकडून या ठिकाणी राबविण्यात आलं आणि त्या हिंदुत्ववादाला अनुसरून लोकांनी मतदान करावं असं आवाहन चंद्रकांत खैरे करत आहात. तर औरंगाबादचं संभाजीनगर झालं नाही, आता नेमकं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? हे नेमकं षडयंत्र होतं की राजकारणाची एक पायरी होती की त्यांचा जो मुद्दा होता तो बरोबर होता?
नाही, मी नेहमीच म्हणत असतो की जो मुलगा वर्षभर अभ्यास करतो इमानदारीने त्याला परीक्षेचं टेन्शन येत नाही आणि ज्याला परीक्षेचं टेन्शन येत नाही तो चिठ्ठ्या मारत नाही. हे माझं नेहमीचं वाक्य आहे. हिंदुत्ववाद करून धर्माचा वापर मला मतदान करा अशा पद्धतीने त्याचा वापर करणं, जातीवादाचा वापर मला मतदान करणं अशा पद्धतीने त्याचा वापर करणं म्हणजे कुठेतरी चिठ्ठ्या मारण्यासारखं आहे, कारण तुम्ही अभ्यासच केला नाही. त्यामुळे हे जे काही यांनी आत्तापर्यंत हे अशा पद्धतीचे वाद निर्माण केले हे पूर्णपणे अभ्यास न झालेल्याचं द्योतक आहे. जर चंद्रकांत खैरेंनी नीट अभ्यास केला असता, म्हणजे नीट विकास काम केलं असतं, ज्या कामासाठी त्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं होतं तशा पद्धतीचं उत्तम काम जर त्यांनी केलं असतं तर अशा पद्धतीचे वाद करण्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना गरज पडली नसती. आणि निश्चितच म्हणजे किती जरी म्हटलं आपण तरी विकासाचा मुद्दा हा पुसला जाऊ शकत नाही आणि कुठंतरी विकासाच्या मुद्द्याला त्या ठिकाणी लोक प्रतिसाद देतात, पसंती देतात. आता आत्ता तुम्ही मगाशी म्हटलं की माझ्या सभांना प्रतिसाद मिळतो, याचं एकच कारण आहे की त्यांना असं वाटतं की हा कुठेतरी विकासाची भाषा बोलतोय, हा कुठेतरी त्या ठिकाणी सगळ्या सर्वसामान्यांची भाषा बोलतोय, म्हणून लोक माझ्या सभेला गर्दी होते. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या हे जे औरंगाबादचं संभाजीनगर करणे वगैरे वगैरे हे जे सगळे शॉर्टकट्स आहेत, हे सगळे चिठ्ठ्या मारण्याचा प्रकार आहे. दम असेल तर विकासावर लढावा यांनी निवडणूक, पण विकासावर निवडणूक लढवण्याची यांच्यात हिंमत नाही, कारण यांनी केलंच नाही काही. म्हणून मग हे अशा चिठ्ठ्या मारून पास होता येतं का, 35 मार्क तरी पडतात का, तू खिडकीतून मला चिठ्ठी टाक, तू खिडकीतून मला चिठ्ठी टाक, हा प्रकार सध्या सुरू आहे. आणि हा प्रकार गेल्या अनेक वर्षांनी ह्यांनी केला, त्याला लोक बळी पण पडले बरेच. सुरुवातीला लोकांना कळालं नाही की बाबा हा काही विद्वान नसून हा चिठ्ठी चोर आहे, हा ओरिजिनल डॉक्टर नसून हा मुन्नाभाई MBBS आहे, हे बऱ्याच लोकांना कळालं नाही. पण सुई टोचल्यानंतर जेव्हा लोक मरायला लागले तेव्हा लोकांच्या लक्षात आलं की चला याची जरा डिग्री चेक करू, तेव्हा कळालं की हा चिठ्ठ्या मारून पास झाला आहे म्हणून.
दादा, एक सगळ्यात ज्वलंत प्रश्न होता जो महाराष्ट्रभर गाजलेला आहे. कचऱ्याचा प्रश्न आहे. अनेकदा वादंग झालेत औरंगाबाद शहरामधले, जे शांतता होती ती भंग झाली आहे आणि त्या कचऱ्याला तुम्ही कुठेतरी हात घालण्याचा प्रयत्न केला, कचरा तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये नेऊन त्याचं रिसायकलिंग केलं, तर त्यावेळेला नेमकं तुम्हाला का अडखूत घालण्यात आली? एवढ्या चांगल्या प्रक्रिया होती, वादंग सुरू होतं, कचरा बाहेर काढण्यासाठी कचरा बाहेर घेऊन जात असताना नेमकं विरोध का झाला?
विरोध राजकीय होता. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक गोष्ट अशी आहे की त्यांना असं वाटलं की हर्षवर्धन नक्कीच कचरा साफ करेल, कारण मी कचरा जो घेऊन चाललो होतो तो एका निर्मनुष्य ठिकाणी घेऊन चाललो होतो आणि तिथून मी त्याचं खत तयार करणार होतो आणि त्यामुळे कचरा मी घेऊन जाणार हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे कचरा घेऊन जर हा हर्षवर्धन गेला तर मग आपण इतक्या वर्ष काय केलं असा प्रश्न जनता विचारेल, म्हणून मला त्यांनी विरोध केला. एक. दोन, कचरा प्रश्न गंभीर त्याला स्वरूप देऊन तिथं जवळपास महानगरपालिकेने 350 कोटी रुपयाचं टेंडर केल्याची माझ्याकडे माहिती आहे. आता कचऱ्यावर जी प्रोसेसिंग करणं गरजेची आहे त्याला एवढे पैसे लागत नाहीत. बायोकल्चर नावाचं एक औषध असतं, त्याची फवारणी करायची आणि नंतर एक साधी चाळणी असते, त्या चाळणीतून खत बाजूला काढायचं आणि बाकीचं वेस्ट मटेरियल बाजूला काढायचं. असं केलं तर त्या ठिकाणी खत तयार होतं, ते खत पॅक करायचं आणि ते शेतकऱ्यांना देऊन टाकायचं. इतकं साधं आणि सोपं आहे गणित आहे. पण मग आता हे इतकं साधं सोपं गणित आहे तर मग 350 कोटीचे मग वाटे कसे होणार? 350 कोटीचे वाटे म्हणजे 350 कोटी जे दाखवले ते काय ह्याच्यासाठी नाही दाखवले, ते ह्याच्यासाठी दाखवले की कुठेतरी चार पैसे आपल्याला मिळावे. आणि शेवटी गंमत अशी झाली की त्या 350 कोटीचं टेंडर होता होता नाकेनऊ आले, कारण यांनी सगळ्यांनी इतके पैसे मागितले की ते कॉन्ट्रॅक्टर लोक टेंडरच भरेना त्याचं, यांची एवढी टक्केवारी यांची मागणं सुरू झाली की त्यामुळे मला असं वाटतं मला जो विरोध केला तो एकतर मी कचरा साफ करेन म्हणून, आणि दुसरी गोष्ट मी त्यांच्या आर्थिक नाडीवर पाय देईन आणि 5 पैसेही खर्च न करता हर्षवर्धन जर कचरा उचलू शकतो तर मग 350 कोटी खर्च करायची गरज काय, असं प्रश्न लोक विचारतील. त्यामुळे मग अशा स्थितीमध्ये यांचं सगळी भंबेरी उडाईल म्हणून त्यांनी विरोध केला असं मला वाटतं.
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावात तुम्ही जाताय त्या त्या गावामध्ये तरुणांसह ज्येष्ठ श्रेष्ठांचा चांगला प्रतिसाद तुम्हाला मिळाला आहे. दादा, एक शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर तुमचे सासरे जे आहेत नेहमी चर्चेत राहिले, रावसाहेब दी दानवे भाजपाच्या वतीनं काम करतात आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शिवसेना युती जसं महाराष्ट्रात आहे त्याच पद्धतीने चालू आहेत. मात्र परिस्थिती अशी झाली की प्रत्येक तालुक्यातली जी भाजपाची कार्यकारिणी आहेत या भाजपाच्या कार्यकारिणीसह अनेक विविध पक्षांचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील आणि इव्हन राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सर्वजण तुमच्या पाठीमागे येत आहे. युती असताना देखील युती धर्म तोडून तुमच्या पाठीमागे देत आहेत. नेमकं तुमच्यात दडलंय काय, थोडंसं त्याबद्दल सांगा की सासऱ्यांना दम दिला आहे की माझ्या जावायला मदत करा, असं काही प्रकार आहे का, काय सांगाल?
माझे सासरे फक्त भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माझे सासरे नाही आहेत, पण सत्तार माझ्याबरोबर आहेत.
बरोबर आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे मित्रांनो, ज्या पद्धतीनं ग्रामीण भागात एक फॅक्टर चालू झालं आहे आणि दादांचं ट्रॅक्टर चालू झालं आहे, या ठिकाणी प्रचार म्हणून नाही तर एक महत्त्वाचा वास्तविकता म्हणून MH बिंदासच्या आजच्या या विशेष भागामध्ये दादांसोबत आज आपण चर्चा करत आहोत. दादा, जाता जाता शेवटी एकच प्रश्न की खासदार झाल्यानंतर औरंगाबाद जिल्ह्यातील कुठला ज्वलंत प्रश्न तुम्ही पहिल्यांदा सोडवणार?
औरंगाबाद कार्यक्षेत्रातील सगळेच प्रश्न तितक्याच महत्त्वाचे आहेत. असं आपण म्हणूच शकत नाही की अमका प्रश्न महत्त्वाचा आहे आणि दुसरा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे, असं नाही आहे. रस्त्यांचाही प्रश्न महत्त्वाचा आहे, मुलांच्या भवितव्याचाही प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे, कचऱ्याचा प्रश्न शहरवासियांना महत्त्वाचा आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. हे सगळे जे स्थानिक विषय आहेत हे सगळे तितक्याच महत्त्वाचे आहेत आणि मी सगळे विषय तितक्याच ताकदीने एकाच वेळेला त्या ठिकाणी मी ठोकून काढेन.
मित्रांनो, बिंदास राजकारणमध्ये आज आपण जाणून घेतले औरंगाबाद लोकसभा या लोकसभेचे उमेदवार हर्षवर्धनजी दादा जाधव यांच्याशी आज आपण चर्चा केली बिंदास राजकारणमध्ये MH बिंदासच्या या विशेष शोमध्ये. मी प्रवीण माळे आपल्यासोबत होतो. कार्यक्रमात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नवीन व्यक्तिमत्वाला नवीन विषय घेऊन बिंदास राजकारणमध्ये. तोपर्यंत पाहत राहा MH बिंदास न्यूज. धन्यवाद दादा.